अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth Maharaj की जय. सर्व भक्तांचा दिवस सुखाचा जावो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये स्वामी समर्थ माऊली आपल्याला आपल्या संकटात कसे धावून येतात, आपल्या ज्या काही संकटे असतात, अडचणी असतात, त्यामधून आपल्याला बरोबर मार्ग दाखवितात आणि ते आपल्याला मदतीला कसे धावून येतात ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर एकदा काय झाले, असह्य आजारात एका व्यक्तीला आलेला स्वामींचा अनुभव तो आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तो जो व्यक्ती होता तो असह्य आजाराने त्रस्त होता, परेशान होता. त्याला एक भयंकर असा आजार झालेला होता आणि तो स्वामी सेवेत नव्हता. त्याला त्याच्या त्या आजाराने असे बऱ्याच दिवसापासून वेढलेलं होतं आणि त्याच्या उजव्या कानातून अत्यंत असा उग्र असा घाण वास येत होता. तसेच त्यामधून घाण येत होती, असा रक्तस्राव होत होता, असा सुद्धा त्याला त्रास होत होता आणि त्यामुळे त्याला ऐकण्याचाही त्रास होता, कमी ऐकूयला कमी ऐकायला येत होतं. अशा आजाराने तो त्रस्त झालेला होता आणि त्याला नेमकं सुचत नव्हते की आता अशा वेळेस काय करायचे. अशा स्थितीत तो चांगल्या चांगल्या डॉक्टरकडे त्याने त्याचा कान दाखविला, बरेच पैसे सुद्धा त्यांनी खर्च केले होते, पण वेगवेगळ्या औषधी, वेगवेगळे उपाय करून तो थकला होता आणि त्यामधून त्याला पाहिजे तसा काहीच उपयोग झाला नाही आणि दुखण्यामुळे तो अतिशय त्रस्त झाला होता. कुठल्याच कामामध्ये त्याचं मन लागेना, ना व्यवसाय आणि ना कुठला काही करायची त्याची इच्छा राहिली नव्हती आणि या गोष्टीमुळे पैसा वरच्या वर खर्च झाल्यामुळे आर्थिक अडचणी घरात निर्माण झाल्या होत्या. त्याला यामधून मार्ग निघेना, बाहेर कसं पडायचं, बिमारी कशी दुरुस्त करायची, या आजारातून कसे बाहेर पडायचे हे त्याला समजत नव्हते. म्हणतात ना, अशा वेळेस आपली काळजी खरी तर देवालाच असते. तसेच काही घडले. तर नेमकं असे झाले की एक दिवस त्याच्याकडे त्याचे दोन मित्र त्याला भेटायला आले. हा बिमारीनं त्रस्त होता आणि मित्रांना कळल्यामुळे मित्र त्याच्या भेटी करता आले. तर त्याचे जे मित्र घरी आलेले होते ते दोन मित्र आधीपासूनच स्वामी सेवेत होते आणि ते स्वामी सेवेकरी होते. त्यांनी त्याला जबरदस्तीने बळजबरीने स्वामींच्या केंद्रात नेले. तिथे त्याला त्यांनी प्रश्नोत्तराची सेवा सुरू केली. त्यांनी त्याचे प्रश्न एका कागदावर लिहिले आणि त्याला त्याचे उत्तर मिळाले. तसेच त्याला नित्यसेवेचं पारायण सुद्धा त्यांनी सुरू केले. रोज एक तास श्री स्वामी समर्थ असा त्यांनी जप सुरू केला. याप्रमाणे त्यांनी कंटिन्यूमध्ये रोज श्री स्वामी समर्थांचा जप सुरू ठेवला. चरित्र सारामृताचे पारायण सुरू ठेवले आणि जो काही त्याचा खर्च झाला होता, जो काही तो दवाखान्यासाठी खर्च करत होता, त्याच्यातच त्याचा तो आजार सुद्धा कमी होऊ लागला होता. त्याला जी औषधी सुरू होती त्या औषधीचा सुद्धा उपयोग होऊ लागला होता. अशा पद्धतीने त्याला त्याचा अनुभव आला. समोर काही दिवसातच तो हळूहळू नित्य नियमाने सेवा केंद्रात, स्वामी समर्थ मंदिरात जाऊ लागला आणि त्याचा आजार हा कमी होऊ लागला. अशा प्रकारे त्या स्वामी भक्ताला आलेला हा अनुभव आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवावा. तसेच आपल्याला जर कुठला अनुभव आलेला असेल तो सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.